नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
आमच्या मागण्या मान्य करा. या नंदुरबारमध्ये शिरीष कुमार नावाचा तरुण, 15 वर्षाचा तरुण हा इंग्रजांशी लढताना बलिदानमध्ये शहीद झाला. काल मी तोरणमाळला गेलो होतो. त्या तोरणमाळच्या लढ्यामध्ये इंग्रजांच्या गोळ्या झेलून या ठिकाणची जनता, या ठिकाणचे क्रांतिकारक शहीद झालेले आहेत आणि त्यांच्या बलिदानामधून आमचा देश स्वतंत्र झालेला आहे. म्हणून आज आम्ही या स्वतंत्र भारतामध्ये राहत आहोत. पण या स्वतंत्र भारतामध्ये सुद्धा
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.